हाय यूट्यूब फॅमिली, कशा सगळे बरे आहात का? चला आपण आज बनवतोय मटकी, मोड आलेली मटकी बघू शकता. तर आपण त्याला चांगलं धुवून घेऊया दोन तीन पाण्याने. तर आपण कढईत तेल टाकून घेतले, त्यासोबतच दोन कांदे घेतले, दोन कांदे कटिंग करून घेऊया. तर आपली कटिंग झाली का बघू शकता, असे बारीक कट करून घ्यायचे. त्यासोबतच आपण बाजूला काढून घेऊया. त्यासोबतच आपण बटाटे पण तसेच बारीक कट करून घ्यायचे, बघू शकता. तर आपले बटाटे पण कटिंग झालेत. सोबतच आपण घेतोय हिरवी मिरची, हिरवी मिरची टमाटर, टमाटर धुवून घेऊया. टमाटर पण तसेच बारीक कट करून घ्यायचे. तर आपले टमाटर पण कट करून झालेत. आपण जिरं राई टाकून घेऊया तडक्याला. सोबतच आपण बटाटे कांदा मिक्स करून घेऊया. हिरवी मिरच्या घेऊया, तिखट नाही आहे, कमी तिखट आहे म्हणून मी जास्त घेतले. तर मिरच्या साफ करून घेतल्या आपण, धुवून घेऊया. मिरच्या पण अशाच थोड्याशा कटिंग करून घेऊया. मिरच्या आणि टमाटर मिक्स करून घेऊया कांद्यामध्ये. कढईत पातेल्यात तेल घालून घेऊया. तसंच कुकरचा गॅस काढून घेऊया आपण. आणि सोबतच आपण हळदी पावडर टाकली, धनिया पावडर टाकली एक चम्मच, मिक्स करून घेऊया. तर आता मटकीचं पाणी काढून घेतलं आहे आपण. तर मटकी पण आपण कढईत टाकून घेतली. खडे असतात कधी कधी मटकीत, तर पूर्ण टाकायचे नाही डायरेक्ट. पीठ पण मळून ठेवले आपण आणि डाळ पण आपली तयार झाली. तर आता आपण चला डाळीला तडका देऊन घेऊया. तर आपण सोबतच कढीपत्ता जिरा राईसोबत टाकून दिलं आहे आणि हळद पण टाकली एक चम्मच. तर आपण तडका हलवून घेऊया व्यवस्थित. तर आपला तडका रेडी आहे. डाळ सोडून दिली, थोडंसं पाणी ॲड केलं, बघू शकता आपली डाळ. आणि आपण मेट मटकी पण त्या खालीवर करून घेऊया. सोबतच आपण झाकण ठेवून घेऊया आणि कोथिंबीर टाकून घेऊया, कढीपत्ता, डाळ साईडला करून घेऊया. त्यासोबतच आपण दुसरा गॅस चालू केला, तवा ठेवून घेतला आहे. तर चला आपण चपाती बनवायला सुरुवात करतोय. तर दोन फूट त्याची चपाती मी बनवते, तर ती लवकर लवकर होती आणि लाटायला पण उशीर नाही लागत. तर बघू शकता आपली चपाती पण रेडी आहे. तर आपण तेल काढून घेऊया चपातीसाठी. सोबतच आपण मटकी पण खालीवर करून घेऊया. चपाती आपली रेडी आहे. आपण हा मसाला गोल्डीचा मसाला आहे, आपण हा मटकीवर टाकून घेऊया.
तर बघू शकता आपलं जेवण रेडी आहे. तर सोबत घेतले आपण मटकी घेतली, डाळ घेतली, पापड घेतला आणि चपाती घेतल्या तीन. तर आपलं जेवण रेडी. तुम्हाला माझं जेवण कसं वाटलं मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा.